दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हर हर महादेव. मित्रांनो, जर तुम्ही आज श्रावणात उपवास केला नसेल तर फिकीर करू नका, कारण ही कथा तुम्हाला उपवासापेक्षा मोठं पुण्य देऊन जाईल. ही कथा ऐकली तर तुम्हाला ढसाढसा रडायला येईल, पण त्या प्रत्येक अश्रूतून तुमच्या आयुष्यातून दुःख वाहून जाईल. ही कथा एका म्हाताऱ्या नंदीची आहे, पण खरी कथा आहे तुमच्या श्रद्धेची, तुमच्या विश्वासाची. सांभाळून ऐका, कारण महादेव स्वतः या कथेत प्रकट होतात. ही कथा आहे त्या नंदीसारख्या भक्ताची, जो पाण्याविना तहानलेला होता, पण तरीही तो दुसऱ्यांसाठी आकाशाकडे आकाशाकडे डोळे लावून बसला होता. ज्याने रडून देवाला हाक दिली नाही, पण न बोलता फक्त शांत राहून देवाकडून सर्व काही मिळवलं. आणि आज जर का तुम्ही ही कथा ऐकली तर तुमचंही नशीब नंदीसारखं उठून उभं राहील आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू तुमच्याही जीवनात अशीच कृपा करतील. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुमच्या मनात श्रद्धा असेल आणि आज काहीतरी बदल व्हावा असं वाटत असेल तर लगेच या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. ही कथा ऐकली की तुमच्या आयुष्यातही चमत्कार घडेल. हे वचन आहे माझे नाही, महादेवांचे. कथा सुरू होते एका गावाच्या टोकावर एका शिवमंदिरात एक म्हातारा नंदी, दगडी नसून खरा जिवंत नंदी आहे. तो शांत बसतो, पण त्याच्या डोळ्यात एक गुपित आहे. रोज सकाळी सूर्य उगवण्याआधी तो मंदिरात बसतो आणि फक्त पाहत राहतो महादेवाच्या द्वाराकडे. त्याची मोतीसारखी डोळ्यात आठवण आहे काही वर्षापूर्वींची. ती विधवा नंदीच्या आठवणीतील स्त्री. त्या गावात एक गरीब विधवा राहत होती. नाही म्हणायला दोन वेळचं जेवण मिळायचं, पण तिचं मन तुटलेलं होतं, संसार मोडलेला होता, शरीर थकलेलं होतं आणि आत्मा अश्रूंमध्ये वाहून गेली होती. ती दर सोमवारी महादेवच्या मंदिरात यायची. तिच्या हातात नव्हतं फूल, नव्हता नैवेद्य, नव्हता पैसा, फक्त एकच होतं, ते म्हणजे फक्त आणि फक्त श्रद्धा.
म्हातारा नंदी दर सोमवारी तिच्या डोळ्यात बघायचा. तो काही बोलू शकत नव्हता, पण देवासमोर काहीही दडत नाही. एक दिवस एका सोमवारी ती आलीच नाही. दोन, तीन, चार सोमवारी ती आलीच नाही. म्हातारा नंदी बेचैन झाला. त्याला वाटलं, बोलू शकत नाही, पण मी शोधू तरी शकतो. तो गावभर फिरतो, डोंगर चढतो, उन्हात चालतो, थकतो आणि एका ओसाड झोपडीत, एका अंधाऱ्या कोपऱ्यात ती विधवा सापडते. भुकेलेली, थकलेली, आजारी. तिच्या घरात ना औषध आहे, ना अन्न, ना कोणीही माणूस. नंदी तिच्याकडे पाहतो, म्हणतो, महादेव मनात बोलू शकत नाही, पण तिच्यासाठी मी रडू शकतो. तू ऐकशील का? आणि तेव्हा चमत्कार घडतो. त्या रात्री गावाच्या मंदिरात कधीही न पाहिलेला तेजस्वी प्रकाश पडतो. तेथे आलेले पांढर्य वस्त्रातील एक तपस्वी. तो त्या झोपडीत जातो, तिच्या तोंडात दोन घोट पाणी टाकतो आणि म्हणतो, माझ्या नंदीला तुझ्या डोळ्यात देव दिसतो, म्हणून मी आलो. तिचं आजार बरं होतं, तिचं घर दुरुस्त होतं, तिच्या पाठीचा त्रास गेलेला असतो, तिच्या हातात पुन्हा काम आलं आणि तिच्या डोळ्यात श्रद्धा अधिक खोल झाली. पुन्हा मंदिरात ती पुन्हा मंदिरात येते. म्हातारा नंदी तिच्याकडे पाहतो आणि डोळे मिटतो. तेव्हापासून तो हललेलाच नाही. मंदिरात नंदी अजूनही बसलाय. त्याच्या डोळ्यात तुम्ही पाहाल तर तुम्हालाही तुमचा देव दिसेल. तुम्ही जर आज या नंदीची कथा ऐकली असेल तर तुमच्यासाठी ही गोष्ट नुसती गोष्ट राहणार नाही. महादेव तुमचं दुःख पाहत असतात, तुमचं रडणं ऐकतो आणि वेळ आली की उत्तर नक्कीच पाठवतो.
म्हणून विश्वास ठेवा आणि आजच्या दिवशी भोलेनाथाचे नामस्मरण करा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही सर्व खूप भाग्यवान आहात की तुम्ही ही कथा आजच्या दिवशी शेवटपर्यंत ऐकली आहे. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच महादेवांचरणी प्रार्थना.